Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत आणि याच घटकाच्या अनुषंगाने आपल्याला आणखी काही गोष्टी लागणार आहेत, त्यावर आपण वेगवेगळे घटक करणार आहोत. बघा मी आज काय सांगतोय, आपल्याला आज comprehension बघायचे, म्हणजे याला सोप्या भाषेत आपल्याला पॅराग्राफ म्हणता येईल. ठीक आहे, निबंध, अवांतर वाचनाचे घटक, उतारे ह्याच्यामध्ये हा घटक येतो आणि comprehension मध्ये आजच्या ह्याच्यामध्ये आपण पॅराग्राफ किंवा उतारा पाहणार आहोत आणि त्या उतार्याला सुसंगत करण्यासाठी म्हणजेच तो उतारा व्यवस्थित करण्यासाठी त्याच्यामध्ये काही शब्द ऍड करायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, म्हणजे जो बहुपर्यायी प्रश्न आपल्यासमोर असतात त्यातल्या पर्यायामधला योग्य शब्द वरती टाकायचा, जो उतार्यामध्ये आहे त्याची निवड करायची आणि त्याच्यानुसार उत्तर शोधायचं अशा प्रकारे. मग आता जो पॅराग्राफ असतो ह्या पॅराग्राफमध्ये पॅराग्राफ वरती किंवा त्याच्यामध्ये चार ते पाच वाक्य असतात साधारण, त्या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं, आपण आधी जो passage दिलेला आहे, जो passage म्हणजेच पॅराग्राफ, ठीक आहे, हा जो passage दिलेला आहे हा व्यवस्थित वाचायचा आहे, केअरफुली वाचायचा आणि थोडा वेगाने वाचायचा असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, म्हणजे आपण पॅराग्राफ हा केअरफुली काळजीपूर्वक आणि वेगाने वाचायचा. त्याच्यानंतर पॅराग्राफ वाचल्यानंतर पहिला प्रश्न वाचायचा, जो पहिला प्रश्न असेल तो वाचायचा आणि त्या प्रश्नावर आधारित किंवा त्या प्रश्नामध्ये कीवर्ड कोणता आहे, बघा मी काय शब्द वापरलाय, कीवर्ड म्हणजे महत्वाचा शब्द कोणता आहे तो बघायचा, जो आपल्याला पॅराग्राफ मध्ये सापडेल. बरोबर, आपण उदाहरण घेऊनही समजून घेणार आहोत. महत्वाचा शब्द कोणता आहे पॅराग्राफ मध्ये, प्रश्नामध्ये, प्रश्नातला शब्द पॅराग्राफ मध्ये शोधायचा आणि योग्य उत्तर निवडायचं. Look for the keyword. एकदा तुम्हाला महत्वाचा शब्द सापडला की तो कीवर्ड आपण परत ज्याच्यावरनं उत्तर शोधायचे तो आपण पॅराग्राफ मध्ये go back to the passage and go back to the passage for the answer. मग त्या की शब्दाच्या आधारे तुम्ही परत पॅराग्राफ मध्ये जायचं आणि योग्य उत्तर निवडायचं. त्याच्यानंतर योग्य उत्तर निवडलं चार पर्यायामधून की मग तुम्ही पुढचं जे आहे आपलं वर्तुळ काळं करण्याचं, राऊंड करण्याचा जो प्रकार आहे तो नंतरचा आहे. ठीक आहे, म्हणजे इथं हा शब्द महत्वाचा आहे, कीवर्ड शोधा, योग्य पर्यायी शब्द शोधा, तो सापडल्यानंतर परत उत्तर शोधा आणि उत्तर सापडलं की मग ते नोंदवा. आता हेच आपण सॅम्पल क्वेश्चन मधून समजून घेणार आहोत. तुमच्यासमोर सॅम्पल क्वेश्चन आहे, पॅराग्राफ दिलेला आहे. ठीक आहे, बघा पॅराग्राफ मी एकदा वाचतो, आन्सरकडे जाऊ नका, आधी तुम्ही सुद्धा पॅराग्राफ समजून घ्या. तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. <clears throat> बघा, the doctor is very useful person, doctor is very useful person. मग आता कसं म्हणता येईल, doctor is very useful person म्हणजे डॉक्टर हा एक महत्वाचा उपयुक्त फायदेशीर, आपल्याला उपयुक्त असणारी व्यक्ती आहे असं. He is very important person in society. तो समाजामध्ये सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न व्यक्ती आहे. पर्सन म्हणजे काय? व्यक्ती. इथं मी शब्द देतोय बघा, पर्सन नवीन असला तर लिहून घेत चला, महत्वाचा व्यक्ती. ठीक आहे, पर्सन म्हणजे व्यक्ती. आणि सोसायटी हा एक शब्द आपल्याला नवीन आलाय, सोसायटी. सोसायटी म्हणजे समाज किंवा तुमची एक गृहनिर्माण सोसायटी सुद्धा असते, एक गट असतो. सोसायटी म्हणजे समाज किंवा गट, बरोबर? हा, जे गृहनिर्माण शहरामध्ये असतात बघा, गृहनिर्माण सोसायटी असतात, पाच पन्नास फ्लॅट एकत्र आले की त्याची सोसायटी तयार होते तसं. The doctor is very useful person, he is very important. Important म्हणजे महत्वाचा, हे आपल्याला माहिती आहे. Person in the society. Some doctor give us medicines. Some doctor give us medicines. Medicine म्हणजे काय? मेडिसिन्स, ठीक आहे. काही आपल्याला औषधे देतात. मेडिसिन्स म्हणजे औषधे. ओके, मेडिसिन म्हणजे औषध. काही डॉक्टर आपल्याला औषधे देतात. अँड ओनली मेडिसिन्स ओनली काही देतात. And also do operations. Operations म्हणजे शस्त्रक्रिया, ऑपरेशन्स, ठीक आहे. हम्म ओके, काही डॉक्टर्स ऑपरेशन करतात. हम्म काही डॉक्टर ऑपरेशन्स करतात. मग आता ऑपरेशन्स म्हणजे तो सुद्धा लिहून घ्यायचा शब्द आहे शस्त्रक्रिया. जिथं शस्त्र वापरून आपल्या शरीराचा एखादा भाग कट केला जातो, त्याला नंतर शिवला जातो, चुकीचा भाग असेल तो काढून टाकला जातो, त्याला ऑपरेशन म्हटलं जातं. हे इथं ऑपरेशन आहे आणि हे इथं मेडिसिन्स, त्याला एस लागला म्हणजे अनेक वचन झालं. They are called surgeon. जे ऑपरेट करतात ना, जे ऑपरेट करतात त्यांना सर्जन म्हणतात. काय म्हणतात? सर्जन. सर्जन म्हणजे शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर. शब्द कसा आहे? सर्जन, जे शस्त्रक्रिया करणारे असतात ते. ठीक आहे, शस्त्रक्रिया करणारे. Our poor country, आपला गरीब देश, needs more and good doctors. आपल्या देशाला खूप, आपला देश त्या मानाने गरीब आहे, फार श्रीमंत नाही, अमेरिकेसारखा नाही, युरोप सारखा, इंग्लंड सारखा नाही. आपण विकसित विकसनशील आहोत, म्हणजे विकसित होत आहोत. ठीक आहे, अगदीच गरीब नाही पण विकसनशील या स्टेजमध्ये आहोत आपण. मग जेव्हा आपण पुढे जाऊ, आणखी सुधारणा होतील, आपल्या सगळ्या शाळा मोठमोठ्या होतील, तिथं मुलांना सगळ्या सुविधा असतील, शहर रस्ते सगळे चांगले असतील, प्रत्येक शहरामध्ये विमानतळ असेल, त्यावेळी आपण विकसित होऊ. आज आपण विकसनशील राष्ट्र आहोत. इथं वाक्य वापरले, our poor country needs more and good doctors. आपल्या गरीब देशाला आणखी चांगल्या आणि खूप खूप डॉक्टरांची गरज आहे असं म्हटलंय. ठीक आहे, मग आता आपण पॅराग्राफ पाहिला, आता प्रश्न बघू. Who is very important person in a society? Who is very important person? बघा बरं, मग इथं चार वर्ड दिलेले आहेत, फार्मर, इंजिनियर स्पेलिंग बघा काय आहे इंजिनियरचं, कारण ह्या स्पेलिंगचा प्रश्न याच्यावरती आला होता. Engineer, engineer, N double N double E R, engineer. Doctor and mechanicals. कोण समाजामध्ये महत्वाचा आहे? कोण आहे सांगा बरं, कोण आहे? मग आता इथं इम्पॉर्टंट पर्सन हा शब्द बघायचा आणि परत पॅराग्राफ मध्ये जायचं. काय शोधायचं? Important person. बघा बरं कुठे आहे हा पर्सन, इम्पॉर्टंट पर्सन कोण आहे? मग ही म्हटलंय, मग ही आपण कोणाला म्हटलं होतं? डॉक्टरला. The doctor, the doctor is very important person. आलं लक्षात पहिल्या प्रश्नाचं उत्तर? ओके, पुढचं बघू. सम डॉक्टर्स do operations, आपण त्याच्यावर चर्चा केली. Some doctors do operations, do म्हणजे काय बघा इथं, डी ओ do, do म्हणजे करणे, डू म्हणजे करणे. काही डॉक्टर्स ऑपरेशन्स करतात, ऑपरेशन्स. मग आपण त्याला बघितलं, ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया. Some doctors do operations called, त्यांना काय म्हणतात जे ऑपरेशन करतात त्यांना? परत यातले शब्द बघायचे, ऑपरेशन हा शब्द बघायचा, डॉक्टर बघायचा आणि वरती जायचं. मग हे बघा, सम डॉक्टर्स आला, give us medicine and also do operations, आला do operation, do operations doctors. मग त्यांना काय म्हणतात? They are called, त्यांना म्हटलं जातं surgeon. What is the word surgeon? S U R G E N, surgeon म्हणजे शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर. ओके, मग शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर, मग कुठे आहे शब्द सर्जन? इथे आहे. मास्टर्स नाही, डॉक्टर्स नाही, सर नाही. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला राईट शब्द शोधायचा होता. आपण इथून कीवर्ड घेतला, वरती पॅराग्राफ मध्ये गेलो, त्याच्यानुसार शब्द शोधला. आलं लक्षात? सर्जन. आन्सर माहिती म्हणून ते बघायचे नाही, समजून घ्यायचं. पुढचा तिसरा प्रश्न आपण पाहत आहोत. Doctor is very important person in, कशात? डॉक्टर कशात महत्वाचा माणूस आहे? व्हिलेजमध्ये, सिटीमध्ये की स्कूलमध्ये? डॉक्टर स्कूलमध्ये महत्वाचे आहेत का? आहेत, पण फार नाही. सिटीमध्ये हो आहेत, आणि ग्रामीणमध्ये, व्हिलेजमध्ये आहेत. मग व्हिलेज आणि सिटी या दोन्हीचा अर्थ कशात होईल? अहो सोसायटी, समाजामध्ये जास्त महत्वाचे. कारण इथं परत एक शब्द वापरलेला आहे बघा, he is very important person in a society. इथला जो कीवर्ड होता ना, हा इम्पॉर्टंट पर्सन, हा शोधत मी पॅराग्राफ मध्ये परत गेलो आणि त्याच्यावरनं मिनिंग घेतलं. Doctor is very important person in a society. समजलं? अशा प्रकारे पॅराग्राफ वाचायचा, योग्य शब्द पॅराग्राफ मध्ये शोधायचा प्रश्नातला आणि मग उत्तर काढायचं आहे. आलं लक्षात? आपण याचा पहिला पॅराग्राफ समजून घेतला, आता पुढचा समजून बघा. आपण आधीचा पॅराग्राफ बघितला, आता आपण प्रॅक्टिस एक्सरसाइज पाहणार आहोत. ठीक आहे, प्रॅक्टिस एक्सरसाइज आपल्याला बघायची आहे.
तुमच्यासमोर, तुम्ही तो वाचायचा आहे. प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे एकतीस नंबरची. बघा, लक्ष द्या. Read the passage and give the answer of following questions. हा पॅरेग्राफ तुम्हाला बघायचा असेल तर याच्या खाली, व्हिडिओ खालीच आपण याची पीडीएफ दिलेली आहे. मोठी पीडीएफ आहे दोनशे पानांची, त्याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यात इंग्लिशमध्ये सापडेल. Okay, read the passage and give the answer. Passage वाचा आणि उत्तर द्या. Passage number one. The dog is man's best friend. छोटे छोटे वाक्य समजून घ्या. The dog is man's best friend. तुम्हाला व्यवस्थित वाचता आलं की त्याचं उत्तर सापडतं. It is called domestic animal. Naveen word आहे, इथं लिहून देतो, डोमेस्टिक ॲनिमल. तुम्हाला माहीत सुद्धा असेल डोमेस्टिक ॲनिमल. ॲनिमल म्हणजे काय हो? ॲनिमल म्हणजे प्राणी. ठीक आहे, ॲनिमल म्हणजे प्राणी आणि डोमेस्टिक म्हणजे पाळीव, पाळीव. ओके, स्पेलिंग बघा, domestic, D O M E S T I C. Dog is domestic animal. Dogs are many kind and colors. Dogs are of many kinds. Kind म्हणजे काय? तुम्ही काय म्हणाल आता? काइंड्स म्हणजे दयाळू. हा काइंड म्हणजे प्रकार आहे. काय आहे? K I N D, kind. Kind म्हणजे प्रकार. ठीक आहे, मग याला असा असा पण म्हणतात, K I N D, kind. Kind, kind म्हणजे प्रकार. काइंड म्हणजे प्रकार. म्हणजे कुत्रे, dogs are of many kinds. Many म्हणजे अनेक. डॉग हे अनेक प्रकारचे आणि अनेक कलर्सचे असतात. Some have long hair. तुम्ही कुत्रे बघितलेले असतील बघा, काही चित्रपटात पण दाखवतात. जर्मन शेफर्ड सारखा कुत्रा असतो, कोल्यासारखा मोठा एकदम, त्याच्या अंगावर भरजरीत आणि जाड केस असतात. किंवा एंटरटेनमेंट सारख्या चित्रपटामध्ये केसाळ कुत्रा असतो बघा, असे झुपकेदार कुत्रा, तो चालला की त्याचे केस हलतात, मग तशा प्रकारचे. इथं म्हटलंय some have long hair and some with beautiful tails. काहींच्या शेपटी खूप झुपकेदार असतात आणि जाडसर असतात. They eat almost whatever they are given. शब्द नीट समजून घ्यायचा. दे ईट, इथं बघा, हेच हे तर बघितलं आपण, some are long hair and some are with beautiful tails. They eat म्हणजे ते खातात, ऑलमोस्ट, ऑलमोस्ट, ऑलमोस्ट म्हणजे काही पण, ते काही पण खातात जे त्यांना दिलं जातं. जे दिलंय ते सर्व काही खाऊ शकतात याचा अर्थ असा. चपाती असेल, तुमचे फळं असतील, फळं खात नाही एवढं, पण बाकीचं नॉन व्हेज असेल, अंडी बिंडी हे ते सगळं कुत्रा खातो, बिस्किट बिस्किट सगळंच. ठीक आहे. Whatever they are given, जे त्यांना दिलं जातं ते. Generally dogs live about twelve years. म्हणजेच जनरली म्हणजे काय? सर्वसामान्यपणे, सर्वसामान्यपणे कुत्रा कुत्रा हा बारा वर्ष जगतो, बारा वर्षे. ठीक आहे, म्हणजे लहान पिलू असतं, लवकर मोठं होतं, दोन ते तीन महिन्यात, सहा महिन्यात एकदम त्याचा मोठा कुत्रा होतो आणि तो जास्तीत जास्त बारा वर्ष जगतो. चांगला राहिला, त्याला मेडिसिन औषध वगैरे असली तर तो वीस वर्षापर्यंत पण जातो, पण ॲव्हरेज एज त्याचं बारा वर्ष आहे, म्हणजे तो कमी वयाचा आहे. मग आता बघा बरं इथं Dogs are man's best friend, इथं बघितलंय Who is man's best friend, प्रश्न वाचा, Who is man's best friend. Paragraph इतका छान वाचायचा ना व्यवस्थित की तुम्हाला उत्तर आपोआप कळलं पाहिजे. आता उत्तर तुम्हाला कळेल, कॅट आहे का? हो. कॅमल आहे का? हो, पण इथं त्याचा उल्लेख नाही. टायगर आहे का फ्रेंड? नो. टायगर हा जर त्याच्याजवळ गेले मैत्री करायला तर तुम्हाला खाऊ शकतो. मी आधीच्या याच्यात गोष्ट सांगितलेली आहे. Dog is man's best friend, मग ऑप्शन नंबर फोर हे त्याचं उत्तर आहे. पुढचं, What did dog call? What did dog call? डॉगला काय म्हटलं जातं बघा बरं, कुत्र्याला काय म्हटलं जातं? मोती. हो म्हणतात, पण ते पॅराग्राफ मध्ये आलंय का? नाही. पपी ते कुत्र्याच्या पिल्लाला म्हणतात, हो, पण ते पॅराग्राफ मध्ये आलंय का? बघा इथं काय दिलंय, It is called domestic animal. जे पॅराग्राफ मध्ये आलंय ते म्हणा, नाहीतर तुम्ही पटकन म्हणाल की डॉगला मोती म्हणतात. वाईल्ड ॲनिमल तर त्याला म्हणतच नाहीत, उलट टायगर असतो ना त्याला वाईल्ड म्हणतात, कॅमल असतो तो वाईल्ड असतो, हम्म पण ह्याला नाही. मग dog are called domestic animal, आपण हा शब्द आधी समजून घेतला होता, कुत्र्याला डोमेस्टिक ॲनिमल म्हणतात, त्याच्यामुळे आपल्याला लगेच उत्तर सापडलं, ऑप्शन नंबर थ्री. ठीक आहे, चला पुढचं बघू. How many years do dog live generally? How many years do dog live generally? आता काय करायचंय ह्याच्यासाठी परत तुम्ही पॅराग्राफ मध्ये जायचं. They eat almost whatever they given आणि generally dog live for about twelve years. Generally dog live for twelve years. तो बारा वर्ष जगतो. दहा आहे का नाही, अकरा आहे का नाही, चौदा आहे का नाही, बारा वर्ष. सर्वसामान्यपणे कुत्रे बारा वर्ष जगतात. तीन प्रश्न याच्यावरती येतात, तिन्हीचेही उत्तर तुम्ही यात पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. या तीन प्रश्नाला तुम्हाला सहा मार्क मिळवायला संधी असते. अचूक उत्तर शोधा व्यवस्थित लिहा. ओके, ऑप्शन नंबर दोन हा झालेला आहे. ठीक आहे, चला आता पुढचा जो पॅराग्राफ आहे, आपण आता आधीच्या याच्यामध्ये दोन पॅराग्राफ बघितले. ठीक आहे, यामध्ये आपण पुढचा पॅराग्राफ पाहणार आहोत. पुढचा पॅराग्राफ आपल्या समोर आहे passage नंबर टू. बघा यालाही तीन प्रश्न दिलेले आहेत, तो समजून घेऊ. Mahatma Gandhi was born on October second किंवा टू दिले, October two eighteen eighteen sixty nine. बघा बरं का काय, जिथं नंबर्स असतात ना ते नंबर्स व्यवस्थित लक्षात ठेवा. जिथं अक्ष आकडे येतात, अंक येतात, ते व्यवस्थित लक्षात घ्या. महात्मा गांधी वॉज बॉर्न म्हणजे वॉज बॉर्न म्हणजे ते भूतकाळातली गोष्ट आहे. वॉज हे भूतकाळी क्रियापदाचं रूप आहे. वॉज बॉर्न, बॉर्नचं स्पेलिंग काय? B O R N. Born म्हणजे काय? जन्मले. ठीक आहे, जन्मले, जन्मले किंवा जन्म. हम्म? महात्मा गांधी हे दोन ऑक्टोबरला जन्मलेले आहेत, दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर ला. ऍट पोरबंदर, कुठे जन्मले? ऍट, ऍट म्हणजे जिथं ठिकाण असतं ना, ऍट ती प्लेस दाखवण्यासाठी ऍट हे प्रेपोजिशन्स वापरतात, प्रीपोजिशन्स, बरोबर. तारीख आपण याच्यात बघितली, गांधीजी वॉज जन्मले दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर, ऍट पोरबंदर हा ऍट बघितला आपण इथं, आणि पोरबंदर हे ठिकाण. ठीक आहे, पुढे His father was a Diwan. His father was Diwan. दिवाण म्हणजे काय? एखाद्या राजाचं जे मदतनीस असतात, त्यांचा हिशोब ठेवणारे, त्यांची माहिती लिहिणारे, त्यांचा खर्च लिहिणारे, ते दिवाण होते. ऍट राजकोट, महात्मा गांधींचे वडील दिवाण होते राजकोटला. ठीक आहे, राजकोट, राजकोट हे गुजरात मधलं गाव आहे. He was not brilliant student, म्हणजे गांधीजी खूप हुशार विद्यार्थी नव्हते, पण त्यांनी केलेलं काम खूप महान होतं. Gandhiji was, he was not brilliant student. आता इथे एक शब्द आलाय ब्रिलियंट, बघा बरं काय आहे ब्रिलियंट म्हणजे अत्यंत हुशार, तीव्र बुद्धीचा. मग ब्रिलियंटला हे विशेषण आहे, बरोबर आहे, हे काय विशेषण आहे, त्यांच्याबद्दल माहिती सांगणार आणि तिथं नकार लागलाय not brilliant. पुढे he was shot dead on January thirty January तीस जानेवारी thirteen eighty four nineteen nineteen forty eight. ठीक आहे, सॉरी हा नाईन्टीन फॉर्टी एट. मग शॉट डेड हा शब्द बघा काय, त्यांना he was shot dead, त्यांना शॉट म्हणजे गोळी मारण्यात आली आणि त्यांचा मृत्यू झाला. He was shot dead, गोळीबारानंतर ते वारले महात्मा गांधी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला. हा त्यांचा मृत्यू दिनांक आहे, हा ही त्यांची पुण्यतिथी आहे. ठीक आहे, दिल्लीमध्ये असताना राजघाटावरती प्रार्थनेला जात असताना त्यांच्यावरती गोळीबार झाला. तुम्ही शोध घ्या कोणत्या व्यक्तीने गोळीबार केला होता, त्याचं नावही शोधून घ्या. ठीक आहे, ओके, चला <clears throat> पुढे. मग आता आपण हा पॅराग्राफ बघितला. पहिला प्रश्न बघू, When was Mahatma Gandhi born on? Mahatma Gandhi कधी जन्मले? When born. मग आता इथं आपण बघितलंच होतो, व्यवस्थित वाचलं तर अठराशे साठ नाही, अठराशे साठ नाही, जानेवारी एकोणीशे अठ्ठेचाळीस ला he was shot dead. हा ते नाहीच. मग he was born on second October अठराशे एकोणसत्तर, विसरायचं नाही. आणि यांच्याबरोबर दहा वर्षानंतर पंडित जवाहरलाल नेहरू जन्मले होते. ठीक आहे, दहा वर्षानंतर. ओके, चला पुढचं second, <clears throat> where was Gandhi born? Where was Gandhi born? Gandhi कोठे जन्मले होते? Where was born? At Rajkot नाही, ऍट नागपूर नाही, ऍट मुंबई नाही, ऍट पोरबंदर. आपण इथं बघितलंय बघा, ऍट पोरबंदर. मी आधीच चर्चा करताना तो मुद्दा समजून सांगितला होता, ऍट पोरबंदर या ठिकाणी, पोरबंदर या ठिकाणी जन्मले होते. ऑप्शन नंबर सेकंड. ठीक आहे, पुढे What was Mahatma Gandhi's father? What was Mahatma Gandhi's father? Mahatma गांधींचे वडील काय होते? He is he doctor, is he farmer, or he he was mechanic? No, he was Diwan. He was Diwan. ठीक आहे, महात्मा गांधींचे वडील, his father was a Diwan. आलं लक्षात? मग अशा प्रकारे आपण सॅम्पलचा एक passage बघितला आणि इतर दोन passage बघितले, म्हणजे आजच्या ह्याच्यात आपण तीन passage वर चर्चा केली. ह्याच्यानंतर आपण passage वर आणखी एक ते दोन भाग बनवणार बनवणार आहोत. समजून घ्या आणि अधिकाधिक शब्दसंग्रह वाढवा. ज्याचा शब्दसंग्रह चांगला त्याला व्यवस्थित इंग्रजी बोलता येतं, वाचता येतं आणि लिहिता येतं. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.